नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आता सगळ्याच पक्षांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. काँग्रेसचे माजी आमदार Sunil Kedar यांचं वर्चस्व असलेल्या या मतदारसंघामध्ये सध्या भाजपचे आमदार Ashish Deshmukh यांच्यात नगराध्यक्ष पदावरनं मुख्य लढत आहे. नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर Bawankule हे सुद्धा या निवडणुकीवर लक्ष ठेवून आहेत. कळमेश्वर शहरात नेमके कोणते मुद्दे चर्चेत असणार आहेत हे जाणून घेतलंय कळमेश्वर वासियांकडून, बघूया.
विदर्भातल्या जवळपास 100 नगर परिषद आणि नगरपंचायतसाठी 2 डिसेंबर रोजी निवडणूक होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी याची मतमोजणी होणार आहे. मी आत्ता नागपूर जिल्ह्यातल्या कळमेश्वरमध्ये आहे आणि कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषद आहे आणि हे कळमेश्वर शहर हे नागपूर शहराला लागून असलेलं एक शहर आहे. सॅटेलाईट शहर होण्याच्या मार्गावर आहे आणि नागपूरकर सुद्धा कळमेश्वरपर्यंत आता प्लॉट घेण्यासाठी नागपूरकर सुद्धा कळमेश्वरपर्यंत येतात. शेती पूर्णपणे या ठिकाणच्या ज्या आहे खूप कमी झालेल्या आहे, कारण की शहराच्या जवळ हा भाग असल्यामुळे. आणि कळमेश्वरची सर्वात मोठी ओळख ही संत्रा उत्पादक ऑरेंज सिटी नागपूर जी ओळखली जाते, त्यात काटोल आणि कळमेश्वर या दोन शहरांचा अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे आणि संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये आहे. माझ्यासोबत कळमेश्वरकर आहेत, त्यांना विचारूया की आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत आणि त्यांच्या अपेक्षा काय. भाऊ, पहिले सांगा, या शहरातला जो प्रश्न आहे तो इथे हे नागपूर शहराला लागून असलेलं शहर आहे आणि फार काही अंतर नाही आहे. असं असलं तरी रोजगार असतील, तर सगळ्यात महत्त्वाची समस्या काय आहे?
कळमेश्वर नगरीमध्ये मी आता भावी जो निवडणुकीत उभा असलेलाच एक कॅन्डिडेट आहे, ब्रिजलाल रघुवंशी. मी शिवसेना शिंदे गटाचा प्रबल दावेदार कॅन्डिडेट आहे. तर कळमेश्वरच्या जर महत्त्वाची समस्या म्हटलं तर सर्वात महत्त्वाची समस्या आहे पाणी, ज्याच्याकडं मागच्या 25 वर्षापर्यंत इथे जे स्थानिक लोकं झाले, त्यांनी आमदार झाले, खासदार झाले, त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यानंतर आहे रोजगार. तर रोजगारसाठी आमच्याजवळ एवढी मोठी इंडस्ट्री आहे, पण तिथं 150 कंपन्या रजिस्टर आहे आणि चालू फक्त 25 ते 40 आहे. त्यामुळे रोजगार आणि बाहेरचे जे लोकं आहेत त्या लोकांचाही खूप मोठा तिथे वाटा आहे. कळमेश्वरच्या लोकलांना रोजगार कमी प्रमाणात मिळत आहे. त्यानंतर आहे रोजगार झालं, त्यानंतर कळमेश्वरमध्ये लेआउट्स खूप आहेत, पण त्यापर्यंत त्यांचं डेव्हलपमेंट कोणतंच होत नाही. येलो झिरो झोन आणि ग्रीन झोनचा जो मॅटर आहे तो अजूनपर्यंत संपुष्टात आला नाही. कमीत कमी 3000 घर असे आहे ज्यांना टॅक्स लागला नाही आहे, त्यांच्यापर्यंत नळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, इलेक्ट्रिसिटी, रस्ते, नाली ह्या साऱ्या आहेच नाही. त्यामुळे हा कळमेश्वर जो आहे तो कुठंतरी मागासला राहिलेला आहे. हा एक ज्वलंत मुद्दा आहे. त्यानंतर MIDCचा एक पाण्याचा विषय आहे, ज्याच्यामुळे कळमेश्वरच्या जमिनीचा जो अंदरचं पाणी आहे ते पूर्णपणे खराब झालेलं आहे. म्हणजे आमच्या कळमेश्वरच्या 4 किलोमीटरचा एरिया सराउंडिंग तुम्ही घराला स्लॅबवरही टाकू शकत नाही, या परिस्थितीचं पाणी आहे. प्यायची तर गोष्टच सोडा, बोरिंगवर लिहिलेलं आहे का येथील पाणी पिऊ नये, विहिरी खराब झालेल्या आहेत. हे सारे खूप खूप मोठे मोठे ज्वलंत विषय आहे, रोजगाराचा विषय आहे. त्याच्यानंतर आपण एज्युकेशनकडं वळू तर एज्युकेशन सरकारी शाळा आहे, त्याच्यामध्ये खूप सारे विषय आहेत का नगर परिषदमध्ये एम्प्लॉयमेंटचा विषय आहे, जिथे म्हणजे लोक कमी आहेत, कामं जास्त आहेत. भूमापनसारखा एक ऑफिस आहे जिथे लोक रोज वारंवार वारंवार चकरा मारत आहे, तिथेही बरोबर कामं होत नाही. सिस्टम पूर्णपणे विखडल्या गेलेला आहे. कर्मचारी काम करत आहे, कोणते कचऱ्यावाले, तर त्यांच्याबरोबर त्यांचे पेमेंट भेटत नाही. 3-3 महिने, 4-4 महिने पेमेंट भेटत नाही आहे. पेमेंट येत आहे तर फक्त 300 रुपये, 350 रुपये रोजी येत आहे. असे मोठे मोठे विषय कळमेश्वरमध्ये आहे ज्या विषयावर आम्हाला लढा द्यायचा.
भाऊ, इथे जे आमदार आहेत सध्या Ashish Deshmukh आणि ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीनं इथे खूप सारे प्रोजेक्ट्स आणले असं त्यांचा दावा आहे. इथे क्लस्टर आणलं डिफेन्सचं असंही त्यांचं म्हणणं आहे. काय मुद्दे वाटतात तुम्हाला बेरोजगारी आणि सगळे या निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या स्थानिक प्रश्न असतात, भाऊंनी जसं सांगितलं, काय काय प्रश्न आहेत?
सध्याच्या परिस्थितीमध्ये आमदारांनी जे करत आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे करत आहे त्यांच्या म्हणण्यानुसार आता एक लिंगा गाव आहे आमच्या बाजूला, तिथे एक त्यांनी खूप मोठा प्रोजेक्ट सँक्शन केला. त्यानंतर सावनेरला एक प्रोजेक्ट आणला. रोजगाराविषयी ते तत्पर होऊन राहिले, पण तालुका पातळीवर जर आपण विचार केला तर सगळ्यात मोठा विषय जो आहे तो भूमापनचा आमच्या इथे खूप मोठा विषय आहे. कारण एक आखीव पत्रिका बनवण्यासाठी आम्हाला एक एक दोन दोन वर्ष थांबावं लागते. कोणाची रजिस्ट्री थांबलेली आहे तर कोणाचे पैसे नाही मिळत आहे. यामुळे काय होत आहे, एक छोटीशी आखीव पत्रिका बनवण्यासाठी नागपूरला जे आखीव पत्रिका धारक आहे त्यांना नियर अबाउट वर्षभर चक्र मारावं लागतं. म्हणजे कोणाचं सरनेम जरी चेंज झालं असेल त्या एका सरनेम चेंज करायसाठी वर्ष वर्षभर त्यांना थांबावं लागते. तर या सगळ्यात महत्त्वाच्या ज्या बाबी आहे याच्यावर प्रामुख्याने लक्ष द्यायला पाहिजे. रोजगार तर आता जे जुने काही कंपन्या सँक्शन होत्या त्या तर येणारच आहे, पण छोटे छोटे जे जसं दादांनी सांगितलं की सगळ्यात मोठा विषय आहे 1992पासून आमच्या इथे DP plan बनलेला नाही आहे. छोटंसं आमच्या कळमेश्वरच्या बाजूला एक मोहपा नगर परिषद आहे, त्या नगर परिषदचं 2 वेळा DP plan बनवू शकतो. तर कळमेश्वर तालुका हा खूप वर्षापासून नगर परिषद असून तालुका असून इथे 1992पासून म्हणजे 20 ते 22 वर्षापासून इथचा DP plan change न झाला आहे. तो DP plan change न झाल्यामुळे आमच्या इथलं डेव्हलपमेंट थांबलेलं आहे. डेव्हलपमेंट म्हणजे कशा पद्धतीत थांबलं, जसं यांनी सांगितलं त्या लेआउटमध्ये पाणी नाही गेलं आहे, त्या लेआउटमध्ये रस्ते नाही झाले, लोकं त्रासलेले आहे. तर अशा बऱ्याचशा बाबी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मी शिवसेना शिंदे गटाचा जिल्हाप्रमुख असल्याकारणाने आमचा इथे दावा आहे की ज्या ज्या कामामध्ये प्रामुख्याने लक्ष दिलं जात नाही त्या त्या कामावर आम्ही स्वतःहून लक्ष घालत आहे. आणि या येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये टोटल 21 सीटा घेऊन आम्ही लढणार असा आमचं एक दावा आम्ही पुढच्या पक्षांसोबत करत आहे. धन्यवाद.
भाऊ, इथे ज्या पद्धतीनं हायवे आहे, आउटर रोड झाला, 2-3 ब्रिजेस झालेले आहे, गटारांची काही व्यवस्था दिसत नाही आहे, बाकी काय काय समस्या आहे?
इथली कळमेश्वरची सगळ्यात मोठी समस्या ही आहे की इथे अनडेव्हलपमेंट म्हणजे जे नवीन नवीन लेआउट इथे बनलेले आहे यांचं काही डेव्हलपमेंट झालेलं नाही. ते सगळे अनधिकृत लेआउट आहे. सगळ्यांनी पहिले शेती घेऊन घेतली, प्लॉट टाकून घेतले, त्याच्यानंतर तिथे जे रस्ते बनवायला पाहिजे किंवा नाल्या बनवायला पाहिजे त्या काहीच त्यांनी व्यवस्था केलेली नाही. इथे मागेच पाहू शकता तुम्ही, इतकी मोठी शिक्षक कॉलनी आहे. ह्या सगळ्यात म्हणजे ब्राह्मणी आणि कळमेश्वरचा सगळ्यात चांगला एरिया या एरियाला मानला जातो. तरी तुम्ही जर इथे जाल तर आता पण सिमेंट रस्ते बनलेले नाही आहे, त्याच्या बाजूला जे आपलं नाली बनलेली नाही आहे किंवा पाण्याची व्यवस्था नाही आहे, नळ पाईपलाईन काहीच म्हणजे असं प्लॅन करून काहीच टाकलेलं नाही आहे, सगळं अनप्लॅन काम झालेलं आहे. त्याच्यामुळे अच्छा आउटर रिंग रोडवर खूप लेआउट पडलेले आहे, पण तिथे पण म्हणजे त्यांना काही एनी नाही, टीपी नाही, काही नाही आणि सगळे नवीन नवीन लोक घर बांधून राहिलेले आहे, पण त्यांच्यावरसुद्धा टॅक्ससुद्धा नाही लागत आहे. नवीन बिल्डिंग प्लॅन बनवण्यासाठी जर कोणी तिथे जातो, आपलं डॉक्युमेंट देतो नगर परिषदमध्ये, तर तिथे इंजिनियरचे सुद्धा परमिशन घेण्यासाठी 3-3 4-4 महिने निघून जात आहे आणि तिथे नवीन टॅक्ससुद्धा नाही लागून राहिलेला आहे. त्याच्यामुळे जो कर, जो इतके मोठे मोठे घरं बनलेले आहे, तुम्ही जर पाहाल ना त्याच्यावर टॅक्स नाही लागलेला आहे. इतका कर या नगर परिषदचा बुडत आहे. याच्यापूर्वीचे जे इथे म्हणजे सरकार होती, जे नगराध्यक्ष होते किंवा जे बी बॉडी होती, त्यांनी या गोष्टीकडे कधी लक्षच दिलं नाही आहे की अधिकारी येऊन राहिलेले आहे तर आपण त्यांना काही सांगायला पाहिजे, काही म्हणायला पाहिजे किंवा त्यांच्यावर काही वचक असला पाहिजे, असं काहीच झालेलं नाही आहे. इथे ब्रिज बनलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा ब्रिज तर कळमेश्वरमध्ये MIDCतला ब्रिज होता. रोज हजारो लोक त्या ब्रिजवर, त्या रेल्वे गेटवर अटकून जातात, त्यांच्या ड्युटी चालले जातात वेळेवर न पोहोचल्यामुळं, पण त्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं नाही. आमच्या बिरजूभाऊ रघुवंशी यांनी जेव्हा ते आंदोलन केलं त्याच्यानंतर स्थानीय इथल्या राज्यकर्त्याचं डोळे उघडले आणि त्याच्यानंतर त्यांनी ते ब्रिजसाठी मंजुरी दिलेली आहे.
10 दिवस मी आंदोलनात होतो.
खूप खूप मोठ्या समस्या या कळमेश्वर नगर परिषदमध्ये आहे.
आणखी पण लोक आपल्यासोबत. भाऊ, काय अपेक्षा आहे तुमची?
माझं एकच मत आहे की एज्युकेशन आणि हेल्थ याच्यावर जर सरकारनं लक्ष दिलं तर खूप बरं होईल. कारण एज्युकेशनच्या काही सरकारी शाळा आहे, जिल्हा परिषदच्या सरकारी शाळा आहे, तिथे एक शिक्षक आहे आणि दुसऱ्या शिक्षकाची नियुक्ती अजून होणे बाकी आहे. तरी त्या बेसिक एज्युकेशनची जी गरज आहे, ज्याच्यापासून आपला पूर्ण देश गाव घडणार आहे, त्याच्यावर कुठेतरी सरकारचं लक्ष नाही. माननीय मंत्री साहेबांनी याच्यावर लक्ष द्यावं. तसेच आरोग्यमंत्र्यांनी हेल्थच्या डिपार्टमेंटवर लक्ष द्यावं. दवाखाने आहे तिथं औषध नाही, औषध आहे तिथे डॉक्टर नाही, अशी सगळी व्यवस्था झाली आहे. हेळसांड होत आहे रुग्णांची. धन्यवाद.
तरुण पण आपल्यासोबत आहेत, त्यांना विचार. भाऊ, आता निवडणूक आहे, तयारी सुरू झाली का? हा, तयारी सुरू झाली का? गावात काय वातावरण आहे?
तयारी तर भरपूर चालू आहे कळमेश्वरात, पण आमचा एकच प्रश्न आहे की आमच्या कळमेश्वर तालुक्यामध्ये व्यायामशाळा नाही आहे. व्यायामशाळा आहे तर ते पडलेले आहे. कळमेश्वराला व्यायामशाळा भेटत नाही आहे.
2 व्यायामशाळा आहेत.
भेटते तर ते तुटले आहे अर्ध्या आणि ते आपलं आपण तहसीलमध्ये 2-3 चकरा झाल्या. कलेक्टर साहेब म्हणते बघू करू, आता आता इलेक्शन आले आहे तर ते नंतरच करू म्हणे, असा प्रॉब्लेम.
भाऊ, तुमची काय अपेक्षा आहे निवडणुकीमध्ये? जे लोक उभे राहतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, काय आश्वासन त्यांच्याकडून पाहिजे तुम्हाला?
त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे, जे आमचे यंग यंग जनरेशन आहे ते आता इकडे तिकडे बसून राहतात, त्यांना संध्याकाळी म्हणजे कुठं स्थानक भेटत नाही चांगलं. तर आमच्याकडून एकच अपेक्षा आहे, आमचे जे व्यायामशाळा बनल्या पाहिजे, म्हणजे आमची यंग यंग जनरेशन इकडं तिकडं नाही भटकणार.
काही इथे आणखी लोक आहेत, त्यांना विचारूया आपण. भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं, काय सध्या स्थिती आहे, किती एका एका वॉर्डात किती किती इच्छुक लोक आहेत?
प्रत्येक वार्डामध्ये जर विचार केला तर पार्ट्यामध्ये बरेचसे डिवायडेड झाले आहे. तर जवळपास 20-25 लोक प्रत्येक प्रभागमध्ये आता इंटरेस्टिंग आहे. पण इथली मी आता सकाळी जवळपास आता 8 ते 10 दिवसापासून आता इलेक्शन लागणार आहे, तर मी स्थानिक लोकांना जेव्हा भेट देतो तर सगळ्यात मोठी समस्या वाटते पाणी. आणि सगळ्यात म्हणजे कसं पाणी जर इथं सॉल्व्ह झालं, रोड मागं पुढं होऊन जाईल. आणि आता येणारे आता आमच्या इथे जे आमदार निवडून आले आहे, जवळपास त्यांना 1 वर्ष व्हायचं आहे, पण त्यांचे जे तळमळ या क्षेत्रासाठी 55 कोटीचा हा निधी दिला रोड, आणि येणाऱ्या एका वर्षामध्ये आज जे कंडिशन आहे एका वर्षानंतर या कळमेश्वरची स्थिती बदलून जाईल. जे समस्या 25-30 वर्षापासून होती ह्या रेल्वे याची ओव्हरब्रिजची, ते पण साहेबांनी सॉल्व्ह करून दिलेली आहे. आता नगरपरिषदचं विलक्षण आहे. आमचा एक मुद्दा आहे इथले जे रोड आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी. काही काही क्षेत्रामध्ये कसं आहे 3 ते 4 दिवसानंतर पाणी येते, तर त्या समस्येवर आम्हाला जास्त तोडगा द्यायचा आहे. त्यातल्या त्या स्थानिक जे मुलं आहे त्यांना इथे रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी आमच्या आमदार साहेबांनी इथले 70,000 कोटीचा तो प्रोजेक्ट पण त्यांनी हे केलेला आहे.
नाही, स्थानिक ज्या निवडणुका आहे, नगराध्यक्षांकडून अपेक्षा काय, नगराध्यक्ष कोण चर्चेत नाव आहे?
नगराध्यक्षामधून इथे पाण्याचा मेन मुद्दा आहे आणि जे अनकृत्य जे लेआउट पडतात ते लोक त्यांच्यापर्यंत जर गेलं ते म्हणते आमचे म्हणजे कसे काही लोक काय करतात लेआउट टाकून देतात आणि त्याचे डेव्हलपमेंट करत नाही. त्याच्यामुळे ते सगळं काय होतं या स्थानिक लोकांना तेवढं काही आयडिया राहत नाही, त्याच्यामुळे ते लोक फसून जातात. त्यासाठी पाण्यासाठी आणि इथल्या स्वच्छतेसाठी लक्षात आणि शिक्षण या गोष्टीसाठी लक्ष द्यायला पाहिजे आणि आम्ही त्याच्यासाठी तळमळ करत राहतो. धन्यवाद.
महिला सुद्धा आपल्या सोबत आहे, त्यांना विचारूया. ताई, काय सांगाल, काय अपेक्षा आहे तुम्हाला या परिसरामध्ये निवडणुका आता आहे, नगराध्यक्षपदासाठी, नगरसेवक, काय अपेक्षा आहे, काय झालं पाहिजे या शहरासाठी?
या शहरासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझा परिचय देते. मी एक उमेदवारच आहे आणि माझं नाव आहे ॲडव्होकेट विद्या दौलतराव शेवाळ. याच म्हणजे परिसरामध्ये माझा जन्म झाला, याच नगरीमध्ये माझा जन्म झालेला आहे आणि मला असं वाटतं की या नगरीसाठी मला काहीतरी करायचं म्हणून मी या पदाची उमेदवारी मागत आहे.
तो ऑरेंज सिटी म्हणून ओळखली जाते नागपूर शहर, आणि नागपूर शहराची ही खरी ऑरेंज सिटी म्हणून ओळख ही कळमेश्वर आणि काटोल या दोन शहराच्या आसपास ज्या बागायती आहेत संत्र्याच्या, त्याच्यामुळे ओळखली जाते. पण असं असताना सुद्धा हे जे दोन शहरं आहेत ते खास करून कळमेश्वर इथल्या समस्या स्थानिकांनी मांडलेल्या आहेत. त्यामुळे आगामी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये जो व्यक्ती निवडून द्यायचा आहे, नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे, त्याच्याकडूनच्या अपेक्षा ज्या आहेत त्या कळमेश्वरच्या जनतेनं आता व्यक्त केल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi.